नमस्कार, मी doctor Gaurav Pawar, consultant orthopedic hip and knee joint replacement and sports injury surgeon. Me spire hospital आणि पवार हॉस्पिटल इथं प्रॅक्टिस करतो आणि आज आपण गुडघ्याच्या संधिवात किंवा ऑस्टिओआर्थरायटिसबद्दल जरा माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, नी ऑस्टिओआर्थरायटिस किंवा संधिवात म्हणजे काय? तर हा कुठला आजार आहे का, कुठला डिझीज आहे का? तर नाही. तर जसं आपलं वय वाढतं तसं आणि आपण जसं गुडघा वापरतो तसं आपल्या मांडीचं हाड खालच्या नड नडगीच्या हाडावर घर्षण होऊन जी गुडघ्यामध्ये झीज होते त्याला आपण संधिवात म्हणतो. तर आपलं हे नी ऑस्टिओआर्थरायटिस होतं कशामुळे किंवा होतं कसं? तर बेसिकली आपल्या गुडघ्यामध्ये मांडीच्या हाडाला आणि नडगीच्या हाडाला एक कुशन असते, त्याला आपण कार्टलेज म्हणतो. हे एकदम मऊ आणि सॉफ्ट असतं. जसं आपल्या गुडघ्याचा वापर होतो तसं याची झीज होते, ते इरेग्युलर होतं आणि मग झीज होऊन खालचं हाड उघडं पडतं. मग जेव्हा वरचं हाड खालच्या हाडावर घासतं त्याला आपण आर्थरायटिस म्हणतो. आता हे कशामुळे होतं? हे याचे बरेच कारणं आहेत, जसं की एज रिलेटेड डिजनरेशन किंवा ओबेसिटी किंवा लठ्ठपणा, कधी कधी गादी फाटल्यामुळे डिजनरेशन होऊन होऊ शकतं, किंवा बऱ्याच लोकांमध्ये फ्रॅक्चर नंतर होतं, किंवा बऱ्याच लोकांना संधिवात असतो जसं रुमॅटॉइड आर्थरायटिस आणि गाउटी आर्थरायटिस. या सगळ्या गोष्टींमुळे गुडघ्याची झीज किंवा आर्थरायटिस होऊ शकतो. आता आपल्याला नी ऑस्टिओआर्थरायटिस आहे हे आपल्याला कसं समजणार, याची लक्षणं काय? तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे पेन, गुडघा दुखणं, त्यानंतर कटकट आवाज येणं, दुखण्यामुळे चालणं कमी होणं किंवा जिनावरती खाली करता न येणं, मांडी घालून बसता नाही येणं, हे सगळे संधिवाचे लक्षणं आहेत आणि यासाठी आपण डॉक्टरांचा सल्ला साधावा. तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यावर तुम्हाला नी ऑस्टिओआर्थरायटिस आहे याचं डायग्नोसिस कसं होतं? तर तुम्हाला पहिले डॉक्टर थोडे प्रश्न विचारतात, जसं की तुमच्या गुडघ्यात दुखतंय का, कुठे दुखतंय, कधीपासून दुखतंय, वाढत गेलं आहे का आणि अजून कुठला त्रास होतो का. त्यानंतर तुम्हाला ते एक्झॅमिन करतील, जसं की चालून दाखवा किंवा गुडघ्याचं मुवमेंट किती चेक करतील, गुडघा दुखतं कुठं चेक करतील, आवाज येतोय का, गुडघ्यात बाक आहे का. हे झाल्यावर तुमचं एक स्टँडिंग एक्सरे करतील. त्या एक्सरेमध्ये जर असं वाटलं की जॉईंट स्पेस कमी झाले आहे तर आपल्याला संधिवात आहे याचं डायग्नोसिस होतं. आपल्याला नी ऑस्टिओआर्थरायटिस डायग्नोज झाल्यावर याचं ट्रीटमेंट काय? तर आधी तुम्हाला डॉक्टर तुम्हाला नी ऑस्टिओआर्थरायटिस कुठल्या स्टेजचं आहे ते बघतील. म्हणजे स्टेज वन आणि स्टेज टू हे आपल्याला आपण अर्ली स्टेज म्हणतो किंवा स्टेज थ्री स्टेज फोर आपण ॲडव्हान्स स्टेज म्हणतो. अर्ली स्टेजेसमध्ये तुम्हाला कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट म्हणजे physiotherapy and exercises, lifestyle modification आणि मेडिकेशन्स हे सजेस्ट करत करण्यात येतील.
तर त्यामध्ये तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज करायला सांगतील, फिजिओथेरपिस्टकडे जाऊन गुडघ्याच्या अ- अवतीभोवतीचे मसल्सचे स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज सांगतील, तुम्हाला थोडेफार मेडिकेशन्स देतील आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स जसे अ, जसं व वजन कमी करणं किंवा रेग्युलर एक्सरसाइज करणं हे तुम्हाला सजेस्ट करतील. जर तुमचं नी पेन या कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंटमध्ये कव्हर होत नसेल तर आपण कधी कधी तुम्हाला गुडघ्यामध्ये इंजेक्शन पण देऊ शकतो. हे इंजेक्शन दोन प्रकारचे असतात. एक असतं विस्को सप्लिमेंटेशन, ज्याच्यामध्ये आपण गुडघ्यामध्ये हायल्युरॉनिक ॲसिड देतो आणि दुसरं असतं पी आर पी इंजेक्शन, ज्याच्यावर आता बराच रिसर्च पण चालू आहे. पण जर तुमचं नी ऑस्टिओआर्थरायटिस ॲडव्हान्स स्टेजला ऑलरेडी पोचला असेल तर त्यासाठी आपल्याला ऑपरेशन सोडून अजून कुठला मार्ग उरत नाही. तर त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे ऑपरेशन असतात, जसं की हाय टिबियल ऑस्टिओटॉमी, त्याच्यामध्ये आपण गुडघ्यामध्ये एक कट मारून त्याचा भाग कमी करतो आणि तो साईड किंवा तो आर्थरायटिक कंपार्टमेंट ऑफलोड करतो. दुसऱ्या प्रकारचं ऑपरेशन आहे पार्शल KneeReplacement, ज्याच्यामध्ये फक्त ज्या कंपार्टमेंटमध्ये संधिवात आहे तेवढंच रिप्लेस करतो. आणि तिसरं आहे टोटल KneeReplacement, ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण गुडघ्याचा कव्हर रिप्लेस करतो. तर मित्रांनो, आज आपण नी ऑस्टिओआर्थरायटिसबद्दल माहिती घेतली आहे. तुम्हाला अजून कुठली शंका असेल किंवा अजून कुठली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करून अजून माहिती घेऊ शकता. Thank you very much.